chandrapur जिल्ह्यातील pombhurna तालुक्यातील गंगापूर टोक येथे मिरची तोडणीसाठी वैनगंगा नदीच्या पात्रातून दोन डोंग्याने या महिला निघाल्या होत्या. नदीपात्राच्या मधोमध आल्यानंतर डोंगा अचानक उलटला. डोंग्यात बसलेल्या महिला नदीपात्रात बुडाल्या. मंगळवारी सकाळी ही घटना घडली. घटना उघडकीस येण्यासाठी बराच वेळ लागला. तोवर दोन महिलांचा मृत्यू झाला होता. डोंगा उलटल्याची माहिती मिळताच प्रशासनाने तातडीने शोधमोहीम हाती घेतली. त्यानंतर दोन महिलेचा मृतदेह नदीच्या पात्रातून बाहेर काढण्यात आला. बुडलेल्या इतरांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत.